नमस्कार. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून पूर्ण भारताचं ज्या गोष्टीची आपण प्रतीक्षा करत होतो, येत्या 22 तारखेला अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर होतंय आणि त्याच अनुषंगाने आम्ही कागलमध्ये 20, 21, 22 तारखेला कागलच्या राम मंदिरमध्ये जे स्वर्गीय राजेसाहेबांनी मंदिर बांधलं त्याच्यामध्ये लोकोत्सव ठेवतोय. आणि त्याच अनुषंगाने येत्या 5 जानेवारीला मी आणि माझे बंधू वीरेंद्र घाटगे आम्ही दोघं स्वतः या 3 दिवसाच्या लोकोत्सव निमित्ताने स्वतः लोकांना निमंत्रण देण्या अनुषंगाने एक कार्यक्रम राबवत आहे. त्याची सुरुवात आपण 5 तारखेला संध्याकाळी 5:30ला मी आणि माझे बंधू इथं राम मंदिरला येऊन आशीर्वाद घेऊन कागलच्या सुभाष चौकातून आम्ही हे दौरा सुरू करणार आहे. अक्षदा कलशचं पूजन करून ते कलश घेऊन आम्ही सुभाष चौकातून घरोघरी माझ्या कागलकरांच्या प्रत्येकांच्या घरात जाऊन आम्ही वैयक्तिक त्यांना निमंत्रण देणार आहे या कार्यक्रमाला यायला. आणि त्या अनुषंगाने सगळ्यांना मी विनंती करतो, आवाहन करतो की या 5 तारखेच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी मोठ्या संख्येत यावं. लोकांच्या घरात जाण्याचं मला एक आम्हाला दोघांना सन्मान, मान सन्मान मिळणार आहे. लोकांना निमंत्रण द्यायचं आणि त्यानिमित्ताने ह्या लोकोत्सवाला यशस्वी करण्यासाठी त्याचं पहिली सुरुवात आम्ही 5